अशा पद्धतीमध्ये स्थानिक आमदारांनी जाऊन, अर्थात त्यांचा मतदारसंघ रायगड नाही, त्यांचा मतदारसंघ हा मावळ लोकसभा मतदारसंघ आहे आणि ह्या मावळ लोकसभा मतदारसंघामध्ये शिंदे गटाचे खासदार आप्पासाहेब बारणे, पण त्यांचा लोकसभेचा उमेदवार असताना दुसऱ्याच्या मतदारसंघात जाऊन तिथं वक्तव्य करणं म्हणजे नक्कीच तुमची भूमिका काय आहे ही त्यांनी अशा पद्धतीमध्ये स्पष्ट करून आणि आमच्या राष्ट्रवादी काँग्रेसला, आमच्या नेत्यांना टीका करून आम्हाला भडकवण्याचं काम करू नये. आम्ही भडकणार नाही. आम्ही वेगळ्या पार्श्वभूमीवर या महायुतीमध्ये सामील झालेलो आहोत आणि म्हणून त्या पक्षाच्या नेत्यावरती जर या मतदारसंघाचे आमदार जर त्यांना कडेलोटची भाषा वापरणार असतील म्हणजे नक्की तुम्हाला या लोकसभा मतदारसंघामध्ये तुमच्या खासदाराला मतं हवी आहेत का नाही असं म्हणण्याचा प्रश्न पडणार आहे. आणि म्हणून किती जरी आम्हाला उचकवण्याचा प्रयत्न केला तरी या मतदारसंघामध्ये जो कोण आघाडी युतीचा उमेदवार असेल त्याचं काम राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने या कर्जत खालापूर मतदारसंघामध्ये होईल. आणि म्हणून मी आपल्याला सांगू चाहतोय, त्यांनी दुसरं एक वक्तव्य केलं की आम्ही आमदार होऊन गेलोय, म्हणजे तुम्हाला पुढे व्हायचं नाही असं म्हणून तुम्ही वक्तव्य करतायत का? आणि म्हणून गेल्या 6-7 महिन्यामध्ये आम्हाला अभिमान आहे, त्या कर्जत खालापूर मतदारसंघामध्ये आमचे नेते सुधाकर घारे यांच्या नेतृत्वाखाली भरतभाई आपण कर्जत तालुक्यामध्ये बाबांशेठ एक नंबरला आपण राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आमचा आहे कर्जत खालापूरमध्ये असं म्हणतो वावगं ठरणार नाही. आणि म्हणून त्यांना खात्री पडलेली आहे का राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष कर्जत खालापूर मतदारसंघामध्ये सुधाकर घारेंच्या नेतृत्वाखाली आज एक नंबरला आलेला आहे आणि म्हणून त्यांना उचकवण्याचं काम त्यांच्या माध्यमातून चालू झाले, हे निषेधार्ह आहे. आणि म्हणून या सर्वांचा निषेध करून मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.